संतसमागम एखादिया परी राहावे त्याच्याद्वारी श्वानायाती. तेथे रामनाम होईल श्रवण घडील भोजन उच्छिष्टांचे. कामारी बटिक सेवेचे सेवक दिनपणे रंक तेथे भले. तुका म्हणे सर्व सुख त्या संगती घडेल पंगती संतांचिया. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज संतांची थोरवी सांगताना अभंगात म्हणतात की, एखाद्याबरोबर राहून जर संत सहवास घडत असेल तर त्याच्या दारात इमानी कुत्र्याप्रमाणे राहावे, पण त्याची साथ सोडू नये. जेथे रामनाम व संतवचन श्रवण करण्यास मिळेल तेथील उष्टे भोजनही करावे, कारण त्यानेच आपला उद्धार होणार आहे. अशा संतांच्या घरी आपण सेवक बनून राहिलो असता आपले दैन्य निघून जाते. तुकाराम महाराज म्हणतात, संतांच्या सहवासाच्या पंक्तीत बसले असता जीवनातील सर्व सुखांचा लाभ होतो. रामकृष्ण हरी.